नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अ- अकोट व कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ येथे काल सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुपर कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पंचवीस ते सात हजार नऊशे रुपये, सात हजार दोनशे पंचवीस रुपये. तर रेंटच कापसाला भाव मिळाला आहे सहा हजार चारशे ते सात हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, आज यवतमाळ येथे सुपर कापसाला भाव मिळाला आहे सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे. आज कापसामध्ये थोडीशी वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, यवतमाळ येथे रेंटच कापसाला भाव मिळाला आहे सहा हजार चारशे पंच्याहत्तर ते सात हजार पंच्याहत्तर. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोल्यात अकोला येथे सी सी आय कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.